आज आपण सराटे आंतरवाली येथे मनोजदादा जरांगे यांनी पत्रकार परिषद घेऊन आंदोलनाची दिशा जर 24पर्यंत सरकारने आरक्षण नाही दिलं तर पुढील दिशा निश्चित केलेली आहे. आणि इथं आल्यानंतर आपल्याला एका भगिनीची भेट झाली आणि जसं शासन जाहिरात देऊन सांगत आहे की आम्ही जे SCBCमधून अनेकांना नोकऱ्या दिल्या, परंतु हे सगळं खोटं आहे. तर ह्या ताईचा जो अनुभव आहे तर त्या सांगतील आपल्याला.
सर, माझं मराठा आरक्षण रद्द झाल्यानंतर अभियांत्रिकी सेवा 2019मध्ये EWS विकल्प देऊन आम्हाला EWSमधून शिफारस करण्यात आली. पण काल माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी असं वक्तव्य केलं प्रसारमाध्यमातून की मराठा आरक्षण रद्द झाल्यानंतर EWS उमेदवारांना EWS प्रवर्गातून नियुक्त्या देऊन ते आज नोकरी करत आहे. पण मी एक स्वतः त्याचं जिवंत उदाहरण आहे. आज जवळपास 4 वर्ष झाले आणि जे कोर्ट केस चालू आहे त्याला 11 महिने झाले, आम्हाला अद्यापही नियुक्ती नाही, आम्ही नियुक्तीपासून वंचित आहोत. मग राज्य सरकार अशी सरासर खोटी बातमी पसरवत आहे सगळीकडे आणि हा जो आमच्या मराठा उमेदवारांना अन्याय होतोय तो खूप त्रासदायक आहे. मग माझी प्रसारमाध्यमातून सरकारला हीच विनंती आहे की SEBC to EWS ह्या प्रकरणाकडे तातडीने लक्ष द्यावं आणि ही जी सुनावणी आहे मुंबई हायकोर्टात चालू आहे आणि हे राज्य सरकारकडून माननीय महाधिवक्ता बिरेंद्र सराफ ही बाजू मांडत आहेत, तर त्यांनी ठामपणे हे धोरण टिकवावं आणि मराठा उमेदवारांना न्याय द्यावा. आमच्या केसची पुढील सुनावणी ही 23 ऑक्टोबरला आहे, म्हणजे उद्याच आहे. तर राज्य सरकारने ही जी खोटी बातमी पसरवत आहेत ते बंद करावं आणि मराठा उमेदवारांना न्याय द्यावा आणि लवकरात लवकर ह्या कोर्टचा निकाल मार्गी लागावा आणि आम्हाला कसल्याही हालतीत तात्काळ EWS या प्रवर्गातून नियुक्ती द्यावी.
हे आज सामान्य माणूस जागृत झालेला आहे आणि सरकार फक्त म्हणजे खोटे आश्वासनं देऊन उद्या मताची पोळी भाजून घेण्यासाठी जर हे असं हे करत असेल तर ते न करता शासनाने ताबडतोब जे मराठा आरक्षण आहे तो ते द्यावा. आणि तसंच ते तुम्हाला हे पण विचारतो, इथं जे आंदोलन झालं तर इथल्या भगिनीवर सुद्धा या शासनाने लाठी हल्ला केला, रक्त सांडलं, त्याच्याबद्दल तुमची काय?
नाही सर, हे जे सरकारनी लाठीचार्ज करून भगिनींवरती लाठीचार्ज करून खूप मोठा अन्याय केलेला आहे आणि हे रक्त जे सांडलेलं आहे ते कधीच मराठा समाजातील बंधू भगिनी विसरणार नाहीत. त्याची नुकसान भरपाई ही सरकारला द्यावीच लागणार.
बरोबर. आणि हे ताईचा जो न्यायालयामध्ये अर्ज आहे तो अर्ज हे पहा.
करतंय. ही केवळ मलमपट्टी आहे आणि असं मलमपट्टी करून मराठा आरक्षणाचा जो काय प्रश्न आहे तो प्रश्न सुटणार नाही. या ठिकाणी मूळ प्रश्न आहे की 50%च्या मर्यादेच्या आतून कुणबी तत्सम प्रमाणपत्र देऊन OBC प्रवर्गामधून हे आरक्षण दिलं जाऊ शकतं आणि तो खऱ्या अर्थाने कायम उपचार आहे. अशा प्रकारची आकडेवारी प्रसिद्ध करून किंवा शिष्यवृत्त्या देऊन मराठा समाजाचा प्रश्न सुटणार नाही. त्यासाठी कुणबी तत्सम प्रमाणपत्र देणं हीच काळाची गरज आहे आणि ते शासन देऊ शकतं. कारण आपण पाहतो कुणबी प्रमाणपत्र तत्सम स्वरूपाचं देण्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही. संत तुकारामांनी आपल्या अभंग गाथेमध्ये कुणबीचा उल्लेख केलेला आहे. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये तत्कालीन कागदपत्रांमध्ये, शिलालेखांमध्ये कुणबी अशा प्रकारचा उल्लेख आहे आणि वेगवेगळे आमचे खसरापत्रकं पहा, त्याच्यामध्ये कुणबी उल्लेख आहे. आमचे बाकीचे डॉक्युमेंट लक्षात घ्या कायदेशीर स्वरूपाचे, त्याच्यामध्ये कुणबी म्हणून उल्लेख आहे. आणि अशा प्रकारचं असतानासुद्धा 5000 पुरावे महाराष्ट्रामध्ये या संदर्भातले सापडलेले असतानासुद्धा सरकार कुणबी तत्सम प्रमाणपत्राचा आरक्षणासाठी आधार घेऊन OBC प्रवर्गामध्ये समावेश करत नाही, ही एक दुर्दैवाची बाब आहे. आणि हा तिढा जो आहे तो तिढा आरक्षणाचा हा कुणबी प्रमाणपत्र तत्सम स्वरूपाचं दिल्यानंतर सुटू शकतो, अन्यथा मराठा समाजाचा रोष हा आता खूप मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेला आहे आणि हा रोष कोणत्या स्वरूपामध्ये प्रकट होईल हे सांगता येणार नाही. मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका महाराष्ट्रातल्या तमाम समाज बांधवांची आहे आणि त्या प्रकारे इथून पुढचं आंदोलन चालू राहणार आहे असं दादांनी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. Thank you.
की आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढं शेअर करू आणि या ताईंना न्याय मिळण्यासाठी प्रयत्न करू आणि सर्व महाराष्ट्राला हे माहीत झालं पाहिजे की खोट्या जाहिराती करून शासन फसवेगिरी करत आहे.